नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे माझे यूट्यूब चॅनेलमध्ये सहर्ष स्वागत. तुम्हा सर्वांचा आजचा दिवस चांगला जावो. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा लवकरात लवकर पूर्ण हो. बघा, आपण आज अन्नदान का करावे, कोणते दान सर्वश्रेष्ठ आहे हे आपण बघू. बघा, अन्नदान श्रेष्ठ दान आहे. एखाद्या भुकेल्या व्यक्तीला जर तुम्ही चार घास जेवू घातले तर त्याचा आत्मा तुम्हाला छान असा दुवा देऊन जाईल. म्हणजेच काय, त्याचे शुभ आशीर्वाद तुम्हाला मिळतील. आणि ज्यावेळेस तुम्ही संकटात असताल, काही अडचणीत असताल, त्यावेळेस तुम तुम्हाला तो आत्मा उपयोगी येणार आहे. म्हणजेच काय, तर बघा, एखाद्या वेळेस आपण एखाद्या भुकेल्या जीवेला जेव्हा चार घास जेवू घालतो त्यावेळेस त्याचा आत्मा तृप्त होतो आणि त्याचे फळ तुम्हाला कितीतरी पटीने मिळत असतं. सर्वात श्रेष्ठ दान म्हणजे अन्नदान आहे. बघा, आपण आता या अन्नदानाचे फायदे, महत्त्व काय आहेत, चला तर आपण जाणून घेऊया. बघा, अन्नदान करणारा सर्वश्रेष्ठ असतो. अन्नदान करणाऱ्याच्या एकवीस पिढ्यांचा उद्धार होतो. जी व्यक्ती अन्नदान करत असते, बघा आता आपण वाढदिवस असतो किंवा लग्नाचा वाढदिवस असतो, आपल्या मुलांचा वाढदिवस असतो, त्यावेळेस जर आपण अन्नदान केलं तर एकवीस पिढ्यांचा उद्धार होतो असे म्हणतात. नंबर दोन, अन्नदान सर्व दानात श्रेष्ठ दान मानले गेले आहे. अन्नदानाच्या पुण्यामुळेच राजा रती देवा स्वर्ग लोकांची प्राप्ती झाली होती. नंबर तीन, जे अन्नदान करीत नाही त्यांना परलोकात उपाशी राहावं लागतं. नंबर चार, अन्नदान करणारा शिवलोकात जातो. तिन्ही लोकात अन्नदानासारखे श्रेष्ठ दान नाही. नंबर पाच, अन्नदान करणारा वास्तविक प्राणदान करणारा असतो. नंबर सहा, अन्नदान हे असे दान आहे जेथे दाता भोगता असे दोघेही प्रत्यक्ष रूपात संतुष्ट होतात. इतर सर्व दानाचे फळ अप्रत्यक्ष असते. नंबर सात, जोपर्यंत दान देणारा व दान घेणारा यांना तहान भुकेच्या भावनेचा अनुभव येत आहे तोपर्यंत अन्नदानापेक्षा श्रेष्ठ असे दुसरे कोणतेही दान नाही. नंबर आठ, लक्ष्मी रुसून केव्हा आपल्याकडे पाठ फिरवेल हे सांगता येणार नाही, म्हणून दान तत्काळ करावे. यथाशक्ती यथासामर्थ्य दान देत राहावे. बघा, आपण जर एखाद्याला दान दिले तर ते दान आपल्याला कोणत्या रूपात कधी कसे मिळेल हे सांगता येत नाही. बघा, ज्यावेळेस आपण निसर्गाचा नियम आहे बघा, एखाद्या व्यक्तीला एखाद्या माणसाला आपण चांगले द्या किंवा वाईट द्या, जे तुम्ही काही देता ते कितीतरी हजार पटीने फिरून तुमच्यापर्यंत येत असतं. म्हणजे बघा, तुम्ही चांगल्या गोष्टी द्या किंवा वाईट द्या, जशास तसे. मग तुम्ही अन्नदान जर करत असाल तर यापेक्षा सर्वश्रेष्ठ दान कोणतंच नाही. तुम्ही एखाद्या जीवाला बघा, माणसालाच नाही तर बघा प्राण्यांना, पक्ष्यांना, जे काही कराल तुम्ही, जे काही दान द्याल ते तुमच्याकडे परत फिरून येणार आहे. त्यामुळे तुम्ही काय करायचं आहे बघा, काही तुम्हाला जर काही द्यायला जमत नसेल तरीसुद्धा तुमच्या यथाशक्ती जे काही जमेल ते तुम्हाला द्यायचं आहे. अन्नदानासाठी दिले जाणारे धन कमी होत नाही, ते नित्य वाढतच असते. जसे विहिरीतील पाणी काढल्याने अधिक स्वच्छ होऊन पाण्याचा साठाही वाढतो. बघा, आपण जर पाण्याचा उपसा केला तर ते पाणी अधिकच वाढत राहतं, पण ते कमी होत नाही. तसंच आहे अन्नदानाचं. तुम्ही जे काही धन अन्नदान करणार आहे ते धन कमी होत नाही, ते वाढतच राहतं. बघा, तुमची जर देण्याची इच्छा असेल तर तुम्हाला काय करायचं आहे बघा, एखाद्या आश्रमशाळेत किंवा एखाद्या मंदिरात ज्या ठिकाणी भंडाऱ्याचा कार्यक्रम चालू असतो त्या ठिकाणी तुम्हाला अन्नदान करायचं आहे. काही लोकांना सवय असते बघा, भंडाऱ्याला जातात आणि पोटभर जेवण करून येतात, पण मात्र काडी मात्र तिथं काही देत नाहीत. ही खूप चुकीची पद्धत आहे. जर तुम्ही तसं वागत असाल तर वागू नका. अशा वागण्याने तुम्हाला दोष लागणार आहेत. तुमच्या यथाशक्ती काय द्यायचं आहे ते बघा, एकावन्न, एकशे एक, एकशे एक्कावन्न, दोनशे एक अशी तुम्ही किती तुमच्या यथाशक्ती जी काही वर्गणी आहे ती तुम्हाला द्यायची आहे. संसारात अन्नदानासारखे श्रेष्ठ दान पूर्वी नव्हते व पुढेही नसेल. अन्नामुळे शरीराचे बल वाढते. अन्नाच्या आधारेच आपले प्राण टिकून राहतात. एखाद्या व्यक्तीला जर आपण अन्नाचं दान केलं भुकेल्या व्यक्तीला तर बघा त्याचे बल वाढते आणि त्याचा आत्मा आपल्याला कितीतरी पटीने दुवा देऊन जातो. एखाद्या भुकेल्या व्यक्तीच्या मुखात प्राण्यात पक्ष्यांमध्ये जर चार घास आपण जेवू घातले तर काय फरक पडतो? आपण असं दररोजचे जो काही स्वयंपाक करतो त्यातील थोडंफार का होईना शिल्लक राहतंच, मग आपण काय करतो ते टाकून देतो. तसं न करता तुम्ही एखाद्या गरीब व्यक्तीला किंवा आपल्याकडे बघा मागायला येतात लोकं, त्यांना जर तुम्ही दान केलं तर त्याचे कितीतरी पटीने तुम्हाला पुण्य मिळणार आहे. बघा, आपल्या मुलांचा ज्यावेळेस वाढदिवस असतो, आपल्या महिन्याचा पगार होतो किंवा एखादी आनंदाची बातमी तुम्हाला मिळते, कधीतरी तुमच्या मनासारखं काम होतं, अशा वेळेला तुम्ही अन्नदान एखाद्या मंदिरात जाऊन तुम्ही नक्की करून या, कारण ह्याचे कितीतरी अगणित असे तुम्हाला लाभ होणार आहेत. त्यामुळे एक घास जर एखाद्याच्या मुखात घातला तर त्याचा तो आत्मा कितीतरी पटीने तुम्हाला दुवा देऊन जाणार आहे. त्यामुळे सर्वात श्रेष्ठ दान ते अन्नदान आहे, हे तुम्ही नक्की करा. तर हा होता छोटासा व्हिडिओ. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.